आणि चांगलं देखील बोलावंच लागतंय. म्हणून वाईट बोलण्यापेक्षा चांगलं बोलल्याला काही वाईट आहे का? काही आता नवीन सुना आलेल्या काही असतात पा, जर नवीन नांदायला आलेल्या सुनाला जर सासूबाई म्हणली, किती सुंदर स्वयंपाक करते, तुझ्या हातची पोळी ना अगदी तोंडात टाकली की अशी विरघळून जाते पहा, इतकी किती गोड स्वयंपाक करते, तुझ्या हातचा पिझ्झा, बर्गर, उत्तप्पा किती गोड लागतो पाय खायला. ती माता माऊली, ती नवीन आलेली सून तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे आयटम रोज खायला घालीन. पण ती जर तुम्ही जर म्हटलात काय इकडेच पाहती तिकडेच पाहती, हिला धड काहीच येत नाही, ती म्हणती 25 वर्ष सांभाळलेला तुझा टोनगा जर नाही 8 दिवसाच्या बाहेर काढला तर आपलं नाव बदलून. म्हणजे चांगलंही बोलावंच लागतंय आणि वाईटही बोलावंच लागतंय. मग वाईट बोलण्यापेक्षा चांगलं बोललेलं काय वाईट आहे का? मग वाईट कर्म करण्यापेक्षा, काहीच न करण्यापेक्षा काही चांगल्या गोष्टी केलेल्या काय वाईट आहेत का? म्हणून कर्म जर करत असताना कर्मशक्ती माणसाच्या प्राप्तीच्या अगोदरही कर्म करावं आणि प्राप्ती झाल्यानंतर देखील कर्म करावं. प्राप्तीच्या अगोदर का कर्म करावं? तर ज्ञानोबाराय म्हणतात, जववरी अर्जुना तव बोध भेटे न मना मना तवची या साधना भजावे लागे. जोपर्यंत त्या भगवान परमात्म्याची प्राप्ती होत नाही तोपर्यंत माणसाच्या जीवनामध्ये कर्म करावं. मग कर्म झाल्यानंतर का कर्म करावं, प्राप्ती झाल्यानंतर का कर्म करावं? त्याच्या जीवनामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, चौथी याचे ठाई काहीच करणे नाही, ही जरी स्थिती असली तर माणसाने कर्म करावं, त्याला एक प्रकारचं कर्तव्य माझे ज्ञानोबाराय सांगतात. देखे प्राप्तार्थ जरी झाले निष्कामता पावले तयाही कर्तव्याचे उरले लोका लागी. कारण की भगवान परमात्म्याची दृढ परोक्ष साक्षात्कार जरी एखाद्या महात्म्याच्या जीवनामध्ये झाला असला तरी त्यांनी देखील कर्म टाळू नये. कारण की त्याचं कर्म हे त्याच्यासाठी नसतं, ते जगत कल्याणासाठी त्याचं कर्म असतं. विठाला विठाला. कारण की समाजामध्ये आमचे श्री गुरु विठ्ठल बाबा घुले सांगायचे की घरातली मुलं आपल्या आईवडिलाकडे पाहून आपलं जीवन घडवत असतात, शाळेतली मुलं आपल्या अध्यापकाकडे पाहून आपलं जीवन घडवत असतात आणि सर्वसामान्य माणसं आपल्या परिसरातल्या साधूकडे पाहून आपलं जीवन घडवत असतात. विठाला विठाला. प्रत्येकाला इथं बसलेल्या माता माऊलीला वाटतं की माझा मुलगा सुंदर वाजवणारा भेटा निघाव, माझा मुलगा सुंदर गाणारा भेटा निघाव, परंतु ते गाणारा निघण्यापेक्षा ते पेणारच निघत पहा. म्हणून असं वाटत असेल माझा मुलगा पराक्रमाने चांगला असावा, माझा मुलगा बुद्धीने चांगला असावा, माझा मुलगा आचाराने विचाराने चांगला असावा, असं जर वाटत असेल तर पहिली गोष्ट आई वडिलांनी आपला आदर्श आपल्या मुलासमोर चांगला ठेवला पाहिजे. मला सांगा, जर विहिरीतच जर नसल तर पाहुऱ्यात येईल कुठून? म्हणून आपल्या आई वडिलांनी, आता काही काही घराण्याच्या परंपरा आहेत पहा, महाराष्ट्रामध्ये काही घराणे होऊन गेलेत पहा, देगलूरकरांचा घराणा पहा, या घराण्याने महाराष्ट्राला असे हिऱ्यासारखे माणसं दिलेले आहेत पहा. काय माणसं झालेत? धुंडा महाराज देगलूरकर, बंडा महाराज देगलूरकर, एकनाथ महाराज देगलूरकर, भानुदास महाराज देगलूरकर, चैतन्य महाराज देगलूरकर, चंद्रशेखर महाराज देगलूरकर. ही माणसं काय हिमालयाच्या उंचीची माणसं आहेत का? की या घराण्याने आपली सुचिता, या घराण्याने आपली पवित्रता सांभाळली पा. आता हल्ली हल्ली काही घरामध्ये आणखीन आपण जर गेलोत ना, त्या घरातलं 2 वर्षाचं मुलगा देखील असं पळत पळत येतं की महाराजाचं दर्शन घेतं पुटकीन. परंतु काही घराणे इतके विचित्र आहेत, ते महाराज लोकांचीच खिशी चापत आहेत पा. एका घरी तर मी गेलो, त्या घरातल्या लहान लहानशा मुलांनी माझी चप्पलच लपून ठेवली. ती दुसऱ्या वर्षी त्याच्या पप्पाच्या पायामध्ये दिसली. म्हणलं एवम परंपरा प्राप्त. असे काही काही घराणे असतात. मग आई वडिलाला जर असं वाटत असेल की माझ्या पोटी चांगली संतती जन्माला यावी, तर त्या अगोदर आई वडिलांनी देखील आपला आचार त्याच्यासमोर आदर्श चांगला ठेवला पाहिजे. त्यावेळेस माणसाच्या जीवनामधली संतती चांगली निर्माण होत असते. विठाला विठाला. हो, शाळेतले जर शिक्षक बिघडले.